He has a machine gun.
साहेब, आमच्या मोहल्ल्यातला प्रिन्स आम्हाला लय त्रास देतो. गँग घेऊन येतो आमच्या घराखाली आणि दम ठोकतो आम्हाला. बघा ना जरा त्याचं काहीतरी करा. अरे काहीतरी कारण असेल की, तो काय उगाच छेड काढणार आहे का? तुम्ही काय त्याच्या नादी वगैरे लागला की काय? हा, तुम्ही त्याची खोड काढली असेल म्हणून तो तुम्हाला तो त्रास देतोय. काय नक्की काय प्रकरण नक्की काय? साहेब, माझं त्याच्या बहिणीवर प्रेम आहे म्हणून त्यांनी खुन्नस धरली माझ्यावर, बाकी काही नाही बघा. प्रिन्स म्हणजे तो पाटलाचा पोरग का रे? बरं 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 बरं, बघतो मी त्याच्याकडे जरा बघतो. वय साहेब, पाटलाचंच आहे ते, ती लय मावलत खराब आहे. तुम्ही त्याला जरा दाबा जरा, त्याच्याशिवाय पर्याय नाही. नाही हवालदार, त्या प्रिन्सला पकडून आणा आणि टाका लॉकअपमध्ये, म्हणजे त्याची पाटीलकी चांगली उतरेल. काय निघा बरं आता लवकर. अय हिरो, तुझं खरंच प्रेम आहे का त्याच्या बहिणीवर? हा का नुसतं नाटक आहे? नक्की प्रेम प्रेम आहे ना तुझं त्याच्यावर? वय साहेब, नक्की प्रेम आहे माझं तिच्यावर. अहो आम्ही लग्न पण करणार आहे, मी तिच्याबरोबर लगीन पण करणार आहे. Good good good. आणला का त्याला पकडून? टाका त्या प्रिन्सला पिंजऱ्यामध्ये टाका हवालदार, म्हणजे त्याची पाटीलकी उतरेल जरा. होय तुम्ही निघा, मी बघतो काय करायचं ते. तुम्ही बिलकुल काळजी करू नका, याचा बरोबर माज उतरवतो मी आता बघा. साहेब नक्की जाऊ ना, नाहीतर मागं काहीतरी लफडं व्हायचं आणि आम्ही अडकायचो तिच्यात. निघा तुम्ही, बघतो मी सगळं. हां, आणि काय मदत लागली तर अर्ध्या रात्री फोन करा मला, कळलं का रे पोरांनो? चला जा घरी आता, सुटा. अगे बावळट, मी म्हणलं होतं ना तुला साहेब आपल्याला मदत करणार. आता काय बिशाद आहे त्या प्रिन्सची आपल्या गल्लीत यायची? हे त्याच्या आईला त्याच्या चांगल्याच मुसक्या आवळल्या. काय तुला काय वाटतं? अरे काय लपडं होणार नाही, घाबरू नको, मी आहे ना. तर मंडळी, अशा प्रकारे आमच्या जोड्या भावांनी चिकोजीरावांचं पोलीस ठाण्यामध्ये जाऊन टेन्शन कमी केलं. बघूया, आणि त्या प्रिन्सला आतमध्ये टाकून दिलं. बघूया आता पुढं कथा कशी वळत घेते, काय घेते ते आपल्याला कळेलच. तोपर्यंत चिकोजीरावांना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा मंडळी. पुन्हा भेटू पुढच्या येणाऱ्या मंगळवारी. तोपर्यंत बाय बाय. जय चिकोजीराव.